नमस्कार, कशा आहात सगळे? तर आज मी तुम्हाला सांगणार आहे गावरान पद्धतीने शेवग्याच्या भाजीची म्हणजे शेवग्याच्या शेंगाची आमटी कशी बनवायची. ती ती माझ्या गावाकडे बनवली जाते, माझ्या घरी, माझ्या आजीची पद्धत आहे ही. तर इथे मी शेंगा आहेत ना त्या निवडून घेतल्यात, व्यवस्थित बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्याच्यावरची सालही काढलेली आहेत व्यवस्थितरित्या. आणि इथे घरचा काळा मसाला आहे मम्मीने बनवलेला, तो घेतलेला आहे. आणि सोबतच अद्रक लसणाची पेस्ट आहे जी जी की मी घरी बनवली आहे. आणि अद्रक लसण पेस्ट जर नसेल तुम्हाला टाकायचं तर एकदम ऑथेंटिक पद्धतीने म्हणजे माझ्या घरी बनवतात त्यानुसार, त्याच्यात फक्त जिरा पण नाही टाकत, फक्त माझी आजी लसणाची फोडणी देते. इथे ऑप्शनल टाकलेला आहे जिरा मी, आणि थोडा कढीपत्ता आणि लसण टाकलेला आहे आणि सोबतच घरचा काळा मसाला टाकलेला आहे. आणि व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सोबतच मी याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. काळा मसाला आहे तर तिखट लागत नाही आहे वरून, तर एवढे मसाले टाकले. थोडंसं मी अद्रक लसणाची पेस्टही टाकलेली आहे त्याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित. आणि गॅस एकदम लो फ्लेमवरती ठेवायचा आहे जेव्हा आपण मसाले टाकतो तेव्हा. वाटलंच तुम्हाला त्याच्यात थोडंसं पाणी टाकलं ना एक चमचाभर तरी होऊन जातं. मग आपण ज्या शेंगा आहेत निवडलेल्या त्या शेंगा टाकायच्या आहेत आणि व्यवस्थित त्याला मिक्स करायचं आहे. आणि हे शेंगाची आमटी खायला इतकी छान लागते ना, तर आमच्या घराच्या शेजारी म्हणा किंवा घराच्या समोर अगोदर शेवग्याचं झाड असायचं, तर तेव्हा आम्ही तिथल्या शेंगा काढून नाही का गावरान अशा शेंगा काढून खायचो, किंवा आमच्या दारात जर नसतील आलेल्या तर दुसऱ्याच्या घरी जाऊनही आणायचो. मग त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता. गरम पाणी याच्यासाठी वापरायचं की चव एकदम भारी लागते आणि तेल लवकर येतं वरती भाजीला. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि आपल्याला याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर इथे महत्त्वाची गोष्ट, आमच्याकडे शेंगदाण्याचं कूट टाकतात, तर इथे मी तीन साडेतीन चमचा शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि व्यवस्थित चवीपुरतं मीठ टाकायचं आपल्याला, तुम्हाला सांगितलं त्यानुसार, आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही भाजी शिजायला पंधरा ते वीस मिनटं लागतात शेंगा शिजायला. तर तुम्ही बघू शकता की भाजीला आत्ताच किती तेल सुटलं आहे, म्हणजे मी जास्त तेलही टाकलं नव्हतं बरं, पण गरम पाणी टाकलं ना की हा त्याचा फायदा होतो. तर व्यवस्थित त्याला या ढवळून घ्यायचे म्हणजे मिक्स करून घ्यायचे आणि शिजायची वाट बघायचे. तर मिक्स केलेलं आहे मी. आणि तुम्ही तुमच्या घरी कशा पद्धतीने बनवता ते कॉमेंट करा. तर उकळी फुटले, उकळी फुटल्यानंतर मी त्याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकत आहे बारीक अशी, आणि परत मी त्याला झाकून ठेवणार आहे थोडा वेळ, व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. बघू शकता तेलाचा तवंग आलेला आहे आणि ही खायला आमटी खूप छान लागते. तुम्हाला सतत सतत काय सांगते, कारण की शेवग्याची शेंग म्हटलं की मला खूप आवडते. तर तुम्ही बघू शकता, तर आपली भाजी तयार आहे. कशी वाटली recipe कॉमेंट करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब.